एक सैनिक भलताच रागीट होता. एकदा त्याच्या बायकोने त्याचा अपमान करताच कमरेची तलवार काढून त्याने तिचे मस्तक छाटले. हे प्रकरण प्रकरण बादशहाकडे जाताच त्याने दरबारातील मान्यवरांना विचारले, या सैनिकाला कोणती शिक्षा करावी? बहुतेक सर्वांनी त्याचाही शिरच्छेद करावा असे एका सुरात सांगितले. फक्त बिरबल म्हणाला, खाविंद, सध्या त्याला काहीच शिक्षा न देता त्याची राहण्या जेवण्याची उत्तम व्यवस्था करावी, मात्र तो कुठे पळून जाणार नाही यावर नजर ठेवावी. बिरबलाच्या या सूचनेमुळे दरबारातील सर्व लोक थक्क झाले व बादशहाने त्याचेच म्हणणे मान्य केले म्हणून आपापसात कुजबजू लागले. याप्रमाणे त्या खुनी सैनिकाने एक महिना मोठ्या मजेत घालविला आणि एके दिवशी इराणच्या बादशहाचा सेनापती प्रचंड सैन्यानिशी अकबराच्या राज्यावर चालून आला. त्याने दूताकरवी बादशहाला निरोप पाठविला, स्वतः दोन कोट सुवर्ण मोहरांची खंडणी घेऊन इराणला या, नाहीतर युद्धाला तयार राहा. आलेल्या संकटासंबंधी बादशहा दरबारी मंडळीसंगे विचारविनिमय करू लागला असता बिरबल म्हणाला, खाविंद, गेला महिनाभर आपला पाहुणचार घेत असलेल्या त्या भडकू व खुनी सैनिकाला आपण शत्रूकडे आपला दूत म्हणून पाठवू व शत्रूला गाफील ठेवण्यासाठी त्याच्याशी शरणागतीचे नाटक करूया. बिरबलाच्या म्हणण्याप्रमाणे करण्याचे बादशहाने ठरवले. मग त्या महारागीट शिपायाला बोलावून बिरबल त्याला म्हणाला, हे पहा, तुला राजदूत म्हणून शत्रुसैन्याच्या सेनापतीकडे पाठविण्याचे खाविंदांनी ठरविले आहे. दुर्बल बायकोचे मस्तक उडविण्यात काही पराक्रम नाही. तू खरा सूर असशील तर त्या सेनापतीकडे खाविंदाचे पत्र दे आणि त्याने खाविंदांचा अपमान केला तर त्या सेनापतीचे मस्तक उडवून दे. राजदूत म्हणून नेमणूक झाल्यामुळे भलताच ताठा आलेला तो सैनिक बादशहाच्या पत्रासह त्या इराणच्या सेनापतीकडे गेला व त्याने त्याला तो पत्राचा लिफाफा दिला. तो वाचून तो सेनापती त्या सैनिकाला म्हणाला, तुमचा बादशहा भलताच भेकड दिसतोय. आम्ही जरा दम देताच त्याने शरणागती पत्करली. यावर तो सैनिक भडकून त्या सेनापतीला म्हणाला, आमच्या खाविंदांना भेकड म्हटलेले मला सहन होणार नाही. तो सेनापती म्हणाला, तू म्हणजे तुमच्या बादशहाच्या वाड्यातला एक कुत्रा, तेव्हा तुझ्या रागाला कोण भीक घालतो? त्या सेनापतीने याप्रमाणे अपमान करताच त्या भडकू सैनिकाने पटकन तलवार काढली आणि त्या सेनापतीची गर्दन छाटून टाकली. नंतर शत्रूकडल्या सैनिकांनी त्या भडकू सैनिकाचीही खांडोळी करून टाकली. पण खुद्द सेनापतीच मारला गेल्याने त्या त्याच्या सेनेचे धैर्य खचून ती पळून गेली. बिरबलाने एका दगडात दोन पक्षी मारले. बायकोचा खून करणाऱ्या त्या भडकू सैनिकाला तर त्याने देहांत शासन दिलेच दिले, पण तत्पूर्वी त्याच्याकडून शत्रूच्या सेनापतीला मारण्याचे व सेनेला पिटाळून लावण्याचेही मोठे काम त्याच्याकडून करवून घेतले. बादशहाने बिरबलाला त्याबद्दल मोठे इनाम दिले.